हाय, मी नीलम. आपल्या चॅनलवर आपण बऱ्याच प्रकारचे लेख, बऱ्याच प्रकारच्या कविता, पुस्तकं यासंबंधी आपण बरंच ऐकलेलं आहे, पाहिलेलं आहे, विविध विषयांवरचे व्हिडिओ पाहिलेले आहेत. तर आता सध्या ह्या उन्हाळ्यामध्ये पाणी आणि उन्हाळा याचं किती जवळचं नातं आहे आपल्या सगळ्यांना कल्पना आहेच. तर त्या संदर्भातच एक छानशी कविता की ज्याच्यामध्ये सव्वीस वेळा पाणी शब्द आला आहे, पण त्याचं वैशिष्ट्य असं आहे की प्रत्येक वेळी पाणी या शब्दाचे विविध अर्थ उलगडतात. ही तर आहे आपल्या मराठी भाषेची श्रीमंती. तर पाणी शब्द हा असे प्रवाही, वळवू तिकडे वळतो हा, जशी भावना मनात असते रूप बदलते कसे पहा. रंग पाण्याचे, नयनामध्ये येता पाणी, अश्रू तयाला म्हणती, कधी सुखाचे कधी दुःखाचे अशी तयांची मेहती. चटकदार तो पदार्थ दिसला, तोंडाला या पाणी सुटले, खाता खाता ठसका लागून डोळ्यातून मग पाणी येते. धनाढ्या घरी लक्ष्मी देवी म्हणती अविरत भरते पाणी, ताकदीहुनी वित्त खर्चिता डोक्यावरून जाते पाणी. वळणाचे पाणी वळणावरती, म्हण मराठी एक असे, बारा गावचे पाणी प्यालाय चतुराई यातून दिसे. लात मारुनी पाणी काढणे लक्षण हे तर कर्तृत्वाचे, मेहनतीवर पाणी पडणे चीज न होणे कष्टाचे. उत्कर्ष दुजाच्या मनी डाचतो, पाण्यात पाहणे गुण खोटा, पाणीदार ते नेत्र सांगती विद्वत्तेचा गुण मोठा. शिवरायांनी कितीक वेळा शत्रूला त्या पाणी पाजले, नामो हरम करुण अपुले मराठमोळे पाणी दाखवले. टपोर मोती दवबिंदूचे चमचम पाणी पानावरती, क्षणैक सुखाची प्राप्ती म्हणजे अळवावरचे अलगद पाणी. कळी कोवळी कुणी कुस्करी काळजाचे त्या पाणी होते, ओंजळीतून पाणी सुटता कन्यादानाचे पुण्य लाभते. माय बाप हे आम्हा घडविती रक्ताचे ते पाणी करुणी, विनम्र होऊनी त्यांच्या ठाई नकळत दोन्ही जुळती पाणी. आभाळातून पडता पाणी तुडुंब दुथडी नद्या वाहती, दुष्काळाचे सावट पडता सारे पाणी पाणी करती.
अंतिम समयी मुखात पाणी, वेळ जाणवे निघण्याची, पितरांना मग पाणी देऊनी स्मृती जागते आप्तांची. मनामनातील भावनांचे पाण्यामध्ये मिसळा रंग, प्रतिबिंबित ते होते जेव्हा चेहऱ्यावरती उठे तरंग, चेहऱ्यावरती उठे तरंग. अशाच माझ्या कविता आणि माझी बोलकी पुस्तके Saptarang five nine four channel आपणास आवडत असेल तर जरूर आपण त्याची मजा घ्या. आपल्या सगळ्या मित्रमैत्रिणींना सांगा, शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. धन्यवाद.